हे बघा, आपण शुन्य मशागत तंत्र अंतर्गत शेती करतो, त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्ही बघू शकताय बा कसे गांडूळ आपल्या जमिनीमध्ये निर्माण झालेले आहे. हे तर बघू शकता आपण. शुन्य मशागत तंत्राने आपण शेती केली तर आपल्या जमिनीमध्ये आज हे अशा प्रकारचे गांडूळ आपल्या जमिनीमध्ये तयार होतात आणि जमिनीची सुपीकता वाढण्यास मदत होते. इथं बघू शकता आपण. हे बघा, हे बघा, असे हजारोच्या करोडोच्या संख्येने हे बघा आपल्या जमिनीमध्ये अशा प्रकारचे गांडूळ तयार होतात. शुन्य मशागत तंत्र हे जर बघू शकता आपण. हे बघा, हे बघू शकता. शुन्य मशागत तंत्रामुळे आपल्या आपण या ठिकाणी कपाशी आणि तुरीची लागवड केलेली आहे. मागील वर्षीची जे जुने बेड आहे या बेडवरच आपण लागवड केली असल्यामुळे आपण इथं बघू शकता आपल्या जमिनीमध्ये कशा प्रकारे गांडुळांची संख्या वाढत आहे. जमिनीची सुपीकता वाढण्यासाठी आपल्या जमिनीमध्ये गांडूळ असणे अत्यंत आवश्यक आहे. आज आपण रासायनिक खतं आणि कीट कीटकनाशकचा भडीमार केल्यामुळे आज आपल्या जमिनीमध्ये गांडुळं राहिलेले नाहीत. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर आपल्या पिकांना बुरशी लागत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, हे बघा कशा प्रकारे आपल्या जमिनीमध्ये गांडूळ यांची संख्या वाढलेली आहे.
माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे, रासायनिक खतं न वापरता जैविक खतांची जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. ज्या शेतकऱ्यांना जैविक खतांची औषधाचे औषधी आणि खतं हवे असतील अशा शेतकऱ्यांनी ऐंशी झिरो सात पंधरा पन्नास चौवेचाळीस या नंबरवर संपर्क साधावा ही नम्र विनंती.